मी सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे दिवस आणायचे ते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे ते आदरणीय वसंतराव नाईक साहेबांचे दिवस आणायचे ते आदरणीय शरद पवार साहेबांचे साखर कारखाना आपल्या कारखानास्थळी आज आदरणीय श्री विलासराव देशमुख साहेब स्मृती सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे आदरणीय श्री विलासराव देशमुख साहेब पूर्ण आकृती पुतळा अनावरण सोहळा व विलास भवन कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीचा शिलान्यास समारंभ ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न होतो है ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते महाराष्ट्राचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब ज्यांच्या शुभ हस्ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा पूर्ण आकृती पुतळा अनावरण सोहळा संपन्न झाला ते आपले लाडके नेते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी विलास भवन या आपल्या नूतन प्रशासकीय इमारतीचा शिलान्यास ज्यांच्या शुभासे झाला ते आपले लाडके महाराष्ट्राचे नेते माजी महसूल मंत्री आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब साहेब ज्यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा समारंभ आपण संपन्न करतो आहे ते महाराष्ट्राचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज साहेब आदरणीय शिवाजीराव मोघेजी जे नेते आज या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत त्या नेत्यांचाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा सा अतिशय जवळून संबंध राहिलेला आहे माझ्या उमेदीच्या काळामध्ये मला आठवतंय आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचं नेतृत्व करत असत आणि आपले प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी त्या काळामध्ये झाली आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा सा लाडका कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये जर कुठला असेल तर तो नानाभाऊ पटोले यांचं नाव हो। त्या काळामध्ये महाराष्ट्रभर भारतभर घेतलं जात असत मग मुंबईमध्ये चर्चा असो दिल्लीमध्ये चर्चा असो त्याही काळामध्ये गटतट गट असायची आजही आहेत अध्यक्ष महाराष्ट्राचे आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत करावं आणि आमचे स्नेही विश्वजित कदम हे देखील खास करून या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आपल्या मांजरा परिवाराच्या आणि विलास कारखान्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छितो नानाभाऊ पटोले असं म्हणतात आम्हाला की आता गट तट ही संपुष्टात आलेली आहेत आणि म्हणून आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा सा लाडका कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख ही आपल्याला अजूनही स्मरणामध्ये आहे आणि आज ते या ठिकाणी महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्या शुभ हस्ते आज आपण या पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे मला असं वाटतं की त्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करू इच्छितो आणि त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची जणू काही सावली असं आपण त्यांना पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि पुन्हा त्या काळामध्ये जे गटतट होते त्या गटातटाच्यावर आदरणीय बिलासराव देशमुख साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र राज्यामध्ये तर अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवली पण लातूरचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडं दीर्घकाळ राहिलं असे आदरणीय बिलासराव देशमुख साहेबांचे विश्वासू सहकारी म्हणून आज ते आपल्यामध्ये उपे उपस्थित आहेत काँग्रेस पक्षाचं विधिमंडळातलं नेतृत्व ते करतायत आम्हाला मार्गदर्शन त्यांचं आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला शिखरावर काँग्रेस पक्षाला पोहोचवण्यामध्ये आदरणीय बाळासाहेब थोरासाहेबांची भूमिका ही महत्वाची राहणार आहे याबद्दल आमच्या मनामध्ये कसली शंका आज आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत खरं म्हणजे कालपर्यंत आम्हाला खात्री नव्हती आपला संपर्क होत नव्हता आपण काही खाजगी कामानिमित्त व्यस्त होता पण आज आपण आणि आपण इथं येण्याचं मुख्य कारण जर कुठलं असेल तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांवर जे आपलं प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण खास करून या ठिकाणी उपस्थित झाला याबद्दल मी दे दिख, आपले देखील या ठिकाणी आमच्या सगळ्या सहकार आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब कार्यरत होते आणि त्या काळापासनं या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आपल्याला कशी प्रगतीची पावलं टाकता येतील त्या काळापासनं त्यांचे संबंध त्यांचा संवाद हा राहिलेला आहे आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्राचं सुद्धा त्यांनी भूषावलं आहेत त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी स्वागत करू इच्छितो सतेज पाटीलजी आपण इथं आलात उल्हासदा दादा आपण इथं आलात विश्वजीत आपण इथं आलात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी हे सगळेच म्हणजे अजूनही विधिमंडळामध्ये जेव्हा आम्ही एकत्र चर्चेला किंवा बसण्याचा योग येतो तेव्हा अनेक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम अनेक वेळा या ठिकाणी होतं हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे म्हणजे आदरणीय डॉक्टर प कदम साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांची मैत्री ही सर्वश्रुत आहे आणि म्हणून ती मैत्री जपण्याचं काम आज विश्वजित कदम आणि आम्ही सगळे या ठिकाणी करतो आहे हे देखील मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे सतेज पाटीलजी खास करून इथं आलेले तेही लातूरचे पालकमंत्री राहिले आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये ते राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि लातूरचं पालकमंत्रीपद जेव्हा थोरासाहेब आपल्याला नागपूरचं पालकमंत्रीपद दिलं तेव्हा लातूरचं कुणाला द्यावं अशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा मला आठवतं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांशी चर्चा केली आणि सतेज पाटलांचं नाव लातूरच्या पालकमंत्री पदासाठी त्यांनी विनंती केली आणि त्याला आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी संमती दिली आणि असे हे संबंध हे आपल्या सर्वच इथं आमंत्रित सन्माननीय पाहुण्यांचे आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे हे राहिलेले आहेत हे देखील मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे हा सोहळा हा भावनिक आहे हा कौटुंबिक आहे इथं काही फार राजकीय भाष्य करावं अशा प्रकारचा हा सोहळा नाही आहे आणि म्हणून आज आपण सगळे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहात खरं म्हणजे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे उपस्थित राहणार होते पण त्यांना दुर्दैवानं पितृशोक हा झालेला आहे आणि म्हणून ते आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही आहेत विजय वडेतीबार हे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते त्यांच्या घरी लग्न समारंभ आज आहे म्हणून ते आज उपस्थित राहू शकले नाहीत म्हणून अशा अनेक पाहुण्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देखील या कार्यक्रमाला या सोहळ्याला प्राप्त झालेल्या आहेत त्यांचे देखील मी आवर्जून आभार व्यक्त करू इच्छितो आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब आदरणीय शैलेश पाटील चाकूरकर त्यांच्या घरी लग्न आहे आणि म्हणून त्या लग्न कार्यामध्ये ते व्यस्त असल्यामुळे त्यांनी देखील आम्हाला असं विनंती केली की आम्हाला या कार्यक्रमामध्ये येणं थोडंसं कठीण होईल पण नंतर ते इथं येऊन या स्मारकाला भेट देतील अशी देखील त्यांनी आम्हाला सूचना या ठिकाणी केलेली आहे म्हणून त्या सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो मी काहींचं नाव घेण्याचं राहून गेलं असेल तर मी त्यांची क्षमा व्यक्त करतो कारण आपल्याला पाहुण्यांचं आणि सन्माननीय नेत्यांचं ने मनोगत साहेबांविषयी त्यांचे जे विचार आहेत हे विचार आपल्याला आज प्रामुख्यानं या ठिकाणी ऐकायचे आज या स्मारकाची या ठिकाणी उभारणी झालेली आहे आणि विलास सहकारी साखर कारखाना मला आ आवर्जून सन्माननीय मान्यवरांना हे सांगावं असं वाटतं की मराठवाड्यातला हा अग्रसेर असलेला हा सहकारी साखर कारखाना आहे अनिल पटेलजी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मराठवाड्यामध्ये अग्रसेर असलेला हा सहकारी साखर कारखाना आहे आजवर आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेनं पस्तीस चाळीस राज्य आणि देश पातळीवरचे पुरस्कार या सहकारी साखर कारखान्याला लाभलेले आहेत निष्ठा काय असते निष्ठेनं समाजाची सेवा करणं निष्ठेनं पक्षाचं काम करणं मागच्या काळामध्ये असे अनेक प्रसंग आले तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या समोर देखील काँग्रेस पक्षातनं काही कारवाई त्यांच्यावर करण्यात आली तोही काळ आपल्याला आठवतो काही काळासाठी काँग्रेस पक्षातनं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना देखील बेदखल करण्यात आलं त्या काळामध्ये देखील आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना असं सांगितलं मला तुम्ही काँग्रेस पक्षामधून काढून टाकाल पण माझ्या रक्तातली काढणार हे आदरणीय बिलासराव देशमुख साहेबांचं वाक्य आजच्या या राजकीय परिस्थितीच्या पण मी सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे जी राजकीय परिस्थिती आता नव्यानं पुढं आलेली आहे समाजाशी घेऊन इकडं तिकडं जाणं रत आहे आणि म्हणून याच्यावर आपल्याला मात करायची पुन्हा या महाराष्ट्रामध्ये दिवस आणायचे आहेत ते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे दिवस आणायचे आहेत ते आदरणीय वसंतराव नाईक साहेबांचे दिवस आणायचे ते आदरणीय शरद पवार साहेबांचे दिवस आणायचे ते आदर पोचवणं आणि त्या विचाराच्या मागे महाराष्ट्राला उभं करणं हे आपले जे मान्यवर आलेले आहेत त्या मान्यवरांची ही भूमिका पाहतायत मग ते आदरणीय शरद पवार साहेब असतील आदरणीय सोनिया गांधीजी असतील आदरणीय राहुल गांधीजी असतील आदरणीय उद्धव ठाकरे जी असतील सामान्य माणसाच्या आशा जर आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर आदरणीय थोरात साहेब आदरणीय पटोले साहेब आदरणीय चव्हाण साहेब आदरणीय पाटील साहेब हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपण आला याबद्दल मी आपला ऋणी आहे आपला आभारी आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या जे आपलं ज्ञात आहे ते अधिक दृढ करण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहात असं मी मानतो आणि म्हणून माझ्या वतीनं देशमुख कुटुंब सहकारी साखर कारखान्याच्या आणि कारखान्याच्या परिवाराच्या आणि मांजरा परिवारातले जे सगळे आमचे सहकारी साखर कारखाने आहेत त्या सगळ्या सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्यावर प्रेम करणारा जो समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे त्या समाज बांधवांच्या दे वतीनं देखील मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या सन्माननीय पाहुण्यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं अशी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र